आज आपण बनवू चमचमीत dhaba style akkha masoor. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. चला मग सुरू करू. या अर्धी वाटी मसूर मी ना रात्रभर पाण्यात भिजू घेतले आहे, पा मस्त भिजले आहे. आता आपण एक कुकरमध्ये टाकू, त्यामध्ये दीड वाटी पाणी टाकू, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच मीठ टाकू, चांगलं कालवी घेऊ आणि कुकरचं झाकण बंद करीसन मध्यम गॅसवर तीन शिट्या घे घेऊ. पा तीन शिट्या झाल्या, कुकर थंड झाला. आता आपण उघडीसन पाहू. मस्त शिजलाय मसूर. आता आपण भाजीला फोडणी दी घेऊ. तीन चम्मच तेल घेतलाय, गरम होऊ देऊ. तेल गरम झालं, अर्धा चम्मच जिरं, एक मोठ्या आकाराचा कांदा कापी घेतलाय, कांदा टाकू. कांद्याचा थोडासा रंग बदलीन तर लोक कांदा शिजवू घेऊ तेलात. कांद्याचा थोडासा रंग बदलला आहे. आता आपण एक टमाटा कापला आहे तो टाकी घेऊ, कालू घेऊ आणि थोडंसं मीठ टाकू, म्हणजे कांदा आणि टमाटा लवकर मऊ होई जाईन, शिज जाईन लवकर. असा मसूर बनवी पाहतो मी, मस्त लागतो. आता कांदा आणि टमाटा मस्त मऊ शिजला आहे. हे वाटण करी घेतलं आहे मी ना, हे टाकू. या वाटणमध्ये मी ना दोन तीन हिरव्या मिरच्या, दहा बारा लसूणच्या पाकळ्या, एक इंच आल्याचं तुकडं, मूठभर कोथिंबीरच्या काड्या आणि एक लहानसा टमाटर घेतला आणि चांगलं बारीक वाटण करी घेतलं आहे. हे वाटण टाकू आणि चांगलं कालवी घेऊ, तेलामध्ये चांगलं तडी घेऊ याला. असं वाटण करीसन टाकलं ना म्हणजे भाजीला मस्त चव येते. आता वाटण बी पा मस्त तळाई गेलाय तेलामध्ये, तेल सुटायला लागलं आहे. आता आपण एक चम्मच बेसन पीठ टाकू. बेसन पीठ टाक्यानं काय भाजी अशी मे धरीन, घट्टसरपणा येईन भाजीले. बेसन पीठ टाकू आणि तेलामध्ये आता तळी घेऊ मसाल्याबरोबर. हॉटेलवाले ग्रेव्हीमध्ये असंच करता म्हणजे मस्त मे धरता, मग भाज्या घट्टसरपणा येतो. असंच तुम्ही बी टाका करी पहा बरं, अशी भाजी मस्त लागते. माझे नाव नवीन व्हिडिओ पाहायसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ पडले म्हणजे तुम्हाला लगेच समजेल. आता पहा बेसन मी मस्त तेलामध्ये तळी घेतला आहे आपण. आता आपण कोरडे मसाले टाकी घेऊ. एक चमचा धने पावडर, दीड चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, एक चमचा गरम मसाला टाकून चांगलं कालवून घेऊ. आता हे कोरडे मसाले मस्त तळी घेतले आपण, मस्त मसाला कलसू घेतला आहे. आता आपण हा खडा मसूर शिजवू घेतला आहे ना, हे टाकी देऊ पाण्यासकट.
आणि चांगलं कालवून घेऊ. आता आपल्याला जसा रस्सा पाहिजे तसं आपण पाणी टाकू शकतो. जास्त घट्ट पाहिजे, थोडंसं पातळ पाहिजे तसं पाहिसन. आता हे असं झालं आहे, आता थोडंसं पाणी अजून टाकी घेते. आपण मसाल्यामध्ये ते बेसन पीठ टाकीसन तळी घेतला आहे ना, त्याच्यानं आपल्या भाजीला मे धरते भाजी आणि घट्टसरपणा येतो, म्हणजे मिळीसन येते भाजी अशी. आता स्वादानुसार मीठ टाकू आपण. मग ते मसाला शिजवताना, कांदा टमाटा शिजवताना थोडंसं मीठ टाकलं तर, खडा मसूर शिजवला तेव्हा थोडंसं मीठ टाकलं तर तसं पैसन मीठ टाका, नाही तर भाजी खारट होई जाईल. आता मस्त कालू घेऊ आणि झाकण ठेसनीला चार पाच मिनिट शिजू देऊ. आता पा चार पाच मिनिट आपण मस्त शिजवी घेतली आहे झाकण ठेसन. आता पाय घेऊ भाजी कशी झाली आहे. मस्त तयार झाली आहे भाजी. आता आपण याच्यामध्ये दोन चम्मच ताजी मलाई टाकी घेऊ, म्हणजे त्याच्यानं कसा मस्त स्वाद येतो मलाई टाकली म्हणजे. आता चांगलं कालवून घेऊ. अशी मलाई टाका तुम्ही, पहा ना खाईसन कशी मस्त लागते भाजी. पहा रंग बी काय मस्त आला आहे. आपण कसा खडा मसूर पहिले शिजू घेतो ना, त्याच्यानं मग नंतर भाजी व्हायला वेळ नाही लागत, लगेच होई जाते. असा मस्त चमचमीत अख्खा मसूर तयार आहे खायसाठी. तुम्ही बी बनवा न सांगू शकता तुम्ही मला कमेंटमध्ये तुम्हाला आवडली की नाही आवडली. आवडली तर लाईक करा, नाही आवडली डिसलाईक करा. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला मग भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये.